Jalgaon च्या चोपडा तालुक्यात एका आदिवासी महिलेची रुग्णवाहिकेअभावी रस्त्यातच प्रसूती झाली होती. झी चोवीस तासनं ही बातमी दाखवल्यानंतर प्रशासनाला जाग आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांसह या आदिवासी दाम्पत्याची भेट घेतली आहे. बाळ आणि आईच्या तब्येतीची त्यांनी विचारपूस देखील केलेली आहे. तर कालच चोपडामध्ये रुग्णवाहिकेअभावी या महिलेची रस्त्यामध्येच प्रसूती झालेली होती. तिला रुग्णा रुग्णालयापर्यंत नेईपर्यंतच त्या रस्त्यामध्येच बाळाचा जन्म झालेला होता. आणि यानंतर आता या दाम्पत्याची अधिकाऱ्यांनी भेट घेतलेली आहे आणि या बाळाची आणि आईच्या तब्येतीची विचारपूस देखील केली आहे.
गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसूतीच्या किमान शंभरावर प्रसंग घडलेले आहेत. भिवंडी असेल, मेळघाट असेल, धुळे असेल, त्यानंतर ठाण्यातले आदिवासी पाडे असतील, तलासरी असेल, प्रसूतीला नेताना त्या बाळंतिणीचं निधन झालेलं आहे. तालुक्याच्या ठिकाणी नेताना डोलीतून आणि झो-, झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे. ती नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात. ही नीतिमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे.